Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा एग फ्राइड राईस. आपण ह्याच्यामध्ये एक सिक्रेट मसाला पण टाकलेला आहे जो मुलांना अगदी खूप आवडतो, तो म्हणजे शेजवान सॉस. शेजवान सॉस टाकून आपण हा फ्राईड राईस बनवलेला आहे. एग फ्राइड राईस खूप मस्त झालेला आहे, टेस्टी झालेला आहे. मुलं तर अगदी खूप आवडीने खातील. चला तर मग बघूया आपण हा एग फ्राइड राईस कसा बनवायचा आहे ते. एग फ्राइड राईस मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी इतकी मस्त रेसिपी आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा. त्याच्यासाठी मी दोन कप हा हा भात आहे शिजवून घेतलेला आहे. शिजतानाच मी थोडं मीठ आणि थोडंसं तेल घातलेलं होतं. दोन अंडी घेतलेली आहेत, ही आता फोडून आपण फेटून घेऊया. एक छोटा कांदा उभा पातळ चिरून घेतला आहे, छोटं गाजर घेतलं आहे उभं पातळ चिरून, शिमला मिर्च आणि आलं लसूण आणि हिरवी मिरची ठेचून घेतली. खडा मसाला घेतला आहे, तमालपत्र, लवंग, मिरे, दालचिनी आणि जिरे. अंडा आपण फेटून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मिरी पावडर पण घातलेली आहे. पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले, दोन टेबलस्पून तेल घेतले. खडा मसाला घातलेला आहे, थोडासा परतून घेऊया. त्याच्यानंतर कांदा परतून घेऊया. कांदा घालूया, कांदा पण थोडा परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आलं लसूण आणि हिरवी मिरची घालूया, ती पण थोडीशी आपण परतून घेऊया. सिमला मिरची आणि गाजर पण घातलेला आहे, ते पण जरा थोडं परतून घेऊया आणि थोडंसं जरा वाफवून घेऊया. भाजी आता वाफवून झालेली आहे, थोडंसं मीठ घालूया चवीप्रमाणे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण अंडं घालूया फेटलेलं. अंडं घातलेलं आहे, चांगलं मिक्स करून घेऊया आणि थोडंसं आपण जरा ते शिजवून पण घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून शेजवान सॉस घातलेला आहे, ते चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स केलं आहे, आता आपण भात घालूया. चांगला आपण मिक्स केलेला आहे. आता एक छान दणदणीत अशी वाफ येऊ दे. आपला राईस आता झालेला आहे आणि आता हा आपण सर्व करू शकतो. इतका मस्त टेस्टी झालेला आहे. मुलांना डब्यामध्ये दिला तर मिनिटामध्ये त्यांचा हा डब्बा संपून जाईल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.